सांगण्याचे जोगे कोण? आणि मी जरांगेंना सांगितलं पाणी प्या. जरांगे विचार करतायत याच्या हातून पाणी पिऊ का नको, काय विचार करतायत? कारण जरांगेंच्या लक्षात आलं मी जर याच्या हातून पाणी पिलं कॅमेऱ्यासमोर तर हा मोठा होईल, हा कोणतरी मोठा होईल. आणि हा अहंगंड, हा श्रेष्ठत्वतेचा भाव, खोट्या श्रेष्ठतेचा भाव त्याच्या मनात आला. आणि जरांगेनी मला काय म्हणले, मी याला सांगितलं अहो मी घेऊन आलो, तुका म्हणे मग धाडीले निरोपा, तू पाणी प्या, तुम्ही पाणी प्या. मला म्हणले तुम्हाला नको सांगू संतन फिंतन, मला सारं कळतं. ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला, मी म्हणलं जरांगे तुझे शंभर अपराध भरले.
जय शिवराय. मी तांदळा सरपंच. आज रोजी जे आता सध्या सोशल मीडियावर एक मा मनोज जरांगे पाटलाचे जुने सहकारी म्हणून एक महाराज आणि एक मराठा समाजाचाच व्यक्ती आहे, जे पाटलाच्या आंदोलनाला मोडीस काढण्यासाठी आपल्या मराठा समाजाची दिशाभूल करतो, त्या व्यक्तींना मी एक सांगू इच्छितो. मित्रांनो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज लढले, त्यांच्यासोबत अठरा अठरा पगड जात लढली, हां, त्यावेळेस ते कधीच म्हणाले नाही की नाही का समाजासाठी माझं हे लढताना हे माझं नुकसान झालंय. आज तुम्हाला साधारणतः आम्ही तिघं जण बसलेलो होतो, आमच्यावर दोन दोन गुन्हे नाही का नोंद झालेले. आम्हाला हे गुन्हे नोंद झालेले नाही सांगायचं, हे हे जे झालेले गुन्हे आहेत ह्या गुन्ह्यामध्ये आम्हाला ह्यात सजा झाली, काही झालं तरी त्याला आम्ही जिम्मेदार आहे, आम्हीच तोंड देणार, आम्हीच पैसा खर्च करणार. एक मराठा म्हणून मराठा समाजाचं कर्तव्य आहे की तुम्ही कुठंतरी मराठा समाजामध्ये तुम्ही भागीदार असले पाहिजे. आणि हे जे बांडगुळेत मराठा समाजातले जे पाठीमागं खंजीर खुपसण्याचं काम करतात, आज पाटील पाटील मोठे व्हायला लागलेत, पाटील मोठे कशाने व्हायला लागलेत, नावाने व्हायला लागलेत, प्रॉपर्टीने व्हायला लागले नाहीत. ज्या महाराजाने पाटलाच्या विरोधात बोलतो, जरांगे जरांगे हे शब्दात बोलतो, त्या मराठा बांधवांना मी एक कळकळीची विनंती आणि एक इशारा म्हणून सांगतो, सर्व समाज बांधवाच्या जर दिशा भूल करण्याचा प्रयत्न करताल तर तुम्हाला नाही का मराठा समाज तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मनोज जरांगे पाटलासोबत पूर्ण पूर्ण मराठा समाज आहे आणि येणाऱ्या निवडणुका, हे एवढं इलेक्शन मराठा समाज येणारं इलेक्शन पाटील जे म्हणते तेच करणार आहे. हा मराठा समाज पूर्ण एकत्र आलेला आहे आणि एकत्र राहणार. आणि जे आपले मराठा समाजातले व्यक्ती मराठ्याच्याच विरोधात नाही का काम करणार आहेत, महाराजासारखे क्लिप करून जे सोडणार आहेत, ते नगर जिल्ह्यामधले जे गुन्हेगाराबद्दल जे विषय झालेले आहेत, थोडेफार गैरसमज होत असते, समाजासाठी तुम्ही काहीतरी कार्य केलेलं आहे, तुमचं सुद्धा नाव नाही का खूप मोठं आहे, पण तुम्ही असं समजू नका की पाटला पाटलाच्या मागं राहून नाही का आपलं काही खरं नाही किंवा पाटलासोबत राहिल्याने आपल्यावर गुन्हे होतील. अनेक गुन्हे होऊ द्या, अनेक कारवाई होऊ द्या, एक कारवाई जरी झाल्या तर एक समाजाचा घटक म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमची इतिहासात नोंद होईल. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो.